आजकाल लग्नाचे वेगवेगळे व्हिडिओ व्हायरल होत असतात. यात काही मजेदार, काही तर व्हिडिओ हैराण करणारे असतात. आता कधी नवरीचा डान्स तर कधी नवरदेवाचा डान्स तुफान व्हायरल होतो. असाच एक व्हिडिओ सध्या व्हायरल झालाय. यात नवरी स्टेजवर एका गाण्यावर डान्स करताना दिसत आहे. पण हा डान्स पाहून नवरदेव आणि त्याच्याकडील पाहुणे कोमात गेले. आता या डान्सचं काय आहे हे तुम्हीच बघा. एका इन्स्टा अकाउंटवर हा व्हिडिओ शेअर करण्यात आलाय. लग्नाचे रीतिरिवाज झाल्यावर नवरीने एक स्पेशल डान्स केला. लोक तिच्या कॉन्फिडन्सचं कौतुक करत आहेत, पण या डान्सला डान्स म्हणावं का असा काही लोकांना प्रश्न पडलाय. नवरीने सबकी बारात आई या गाण्यावर नवरीने डान्स केला. आजकालच्या ट्रेंडनुसार या नवरीनेही डान्स केला. मागे नगर नवरदेव आणि काही पाहुणे आरामात बसलेत. नवरदेवाचे हावभाव यात बघण्यासारखे आहेत. या व्हिडिओला आतापर्यंत तीन पॉईंट पाच मिलियन व्ह्यूज मिळाले आहेत, तर लोक यावर भरभरून comment करत आहेत. एकानं लिहिलंय की नवरीचा कॉन्फिडन्स पाहून मला खूप भीती वाटत आहे. तेच दुसऱ्यानं लिहिलंय की हे पाहिल्यावर नवरदेव जिवंत आहे की नाही.